जर तुम्हीही सकाळी चालायला जात असाल, खास वजन कमी करण्यासाठी चालायला जात असाल, ब्रिक्स वॉक करत असाल तर ते झाल्यानंतर दहा मिनिटं मातीवरून नक्की चाला. बरेचसे तुमचे आजार आहेत हे मातीवर चालल्याने बरे होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मातीतील नैसर्गिक गुणधर्मामुळे शरीरातील जळजळ कमी होते. जर तुम्हाला पित्त, ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर रोज सकाळी दहा मिनिटं मातीवरती चाला. जर तुम्हाला दम लागतोय, थकवा लागतोय, आवर्जून रोज दहा मिनिटं मातीवर चाला. मातीवर चालल्याने रक्ताभिसरण सुधारते, त्यामुळे शरीराच्या सर्व भागांना पुरेसा ऑक्सिजन मिळतो. अनवाणी चालल्यामुळे पायाचे सर्व प्रेशर पॉईंट नैसर्गिकरित्या दाबले जातात आणि त्याच्यामुळे पायाचे स्नायू मजबूत होण्यास मदत होते. मातीवर अनवाणी चालल्यामुळे पायाचे सर्व प्रेशर पॉईंट दाबले जातात, अर्थात रक्ताभिसरण मेंदूपर्यंत चांगले होते आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला झोप येत नसेल तर चांगली झोप येण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. सकाळी सकाळी मातीत आणि त्याचबरोबर कोवळ्या सूर्यकिरणामध्ये चालल्यामुळे आपल्याला डी व्हायटामिन सुद्धा मिळते. शरीराला मातीमधील इलेक्ट्रॉन्स मिळतात, त्यामुळे नैसर्गिकरित्या आरोग्य सुधारण्यास मदत होते. पण तुम्हाला एक लक्षात ठेवायचे आहे, आता हिवाळा येतो आहे तर मातीवर चाला आणि उन्हाळ्यामध्ये हिरव्या गवतावर चाला. असे का? कारण आता गवतावर तुम्ही हिवाळ्यात चालणार तर काय होणार, ब्लड सर्क्युलेशन ब्रेनपर्यंत चांगल्या प्रकारे होते, ब्रेनला इफेक्ट मिळतो आणि आपल्याला सर्दी होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे हिवाळ्यात तुम्ही मातीवर चाला आणि उन्हाळ्यात तुम्ही हिरव्या गवतावरून चालल्यास तुम्हाला अधिक फायदा मिळेल.